श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, मी वैष्णवी. माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच खूप शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे की उद्या आहे श्रावणातील पहिला गुरुवार. तर गुरुवारी स्वामींची सेवा कशी करायची आहे, कोणते उपाय करायचे आहे, त्याचबरोबर कोणतं पारायण आपल्या घरात करायचं आहे हे या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्या गुरुवार, गुरुवार आपल्या गुरूंचा वार आहे. या दिवशी जेवढे उपाय आपण प्रत्येक गुरुवारी करत असतो तेच उपाय किंवा सेवा आपल्याला करायची आहे. जसं की आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की उद्या श्रावणातला पहिला गुरुवार आहे, तर आपल्या स्वामींसाठी सुद्धा जसं आपण भगवान शंकराची सेवा करतो तशी सेवा करायची आहे. जी आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आहे त्याच्यावर अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वामींचा फोटो असेल तर स्वामींचा फोटो स्वच्छ पुसायचा आहे. त्यानंतर जी आपण फुलांचा हार घातलेला असतो तो फुलांचा हार काढून घ्यायचा आहे, म्हणजे काढून टाकायचा आहे आणि दुसरा फुलांचा हार आपल्या स्वामींना घालायचा आहे. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालत असताना तुम्ही पंचामृताने, पाण्याने, दुधाने या गोष्टींचा वापर करून अभिषेक घालू शकता. त्यानंतर आपल्याला जितकं डेकोरेशन आपल्याला वाटतं की आपले स्वामी खूप छान दिसावे असं जर वाटत असेल तर तुम्ही स्वामींना भगवान शंकरांचं रूप देऊ शकता, मूर्ती असेल तर. म्हणजे जसं तुम्हाला वाटेल की अरे आज स्वामींचा दिवस आहे, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, श्रावणातला पहिला गुरुवार आहे, काहीतरी आपण करावं, एखादी सेवा आपल्या मनानं वाटली तर तुम्ही सेवा करू शकता. त्याच्यामध्ये स्वामी चरित्र सारामृत त्याचं पारायण तुमच्या घरामध्ये तुम्ही करू शकता. एक पारायण तुम्हाला गुरुवारी करायचं, एक अध्याय ते 21 अध्याय संपूर्ण तुम्हाला एका बैठकीमध्ये वाचायचे. तुम्हाला प्रत्येक वेळी आपल्या सगळ्यांना माहिती झाले आहेत नियम काय आहेत, अटी काय आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती झालेल्या आहेत. तर एक लक्षात ठेवा, स्वामी चरित्र सारामृत तुम्ही कधीही कुठेही केव्हाही वाचू शकता. तर उद्या श्रावणातला पहिला, पहिला गुरुवार आहे म्हणून तुम्ही तुमच्या इच्छेने स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण करू शकता. एक अध्याय ते 21 अध्याय तुम्हाला वाचन करायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे तारक मंत्र. एक वेळा का होईना तारक मंत्र तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही म्हणायचं आहे. असं नाही आहे की तुम्ही सकाळीच म्हणा, संध्याकाळीच म्हणा, कधीही, म्हणजे तुम्हाला जी वेळ भेटेल, ज्या वेळेमध्ये, म्हणजे तुम्हाला एखादं काम राहिलं तर तो एक काम झाल्यानंतर तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता किंवा काम करत असताना तुम्ही म्हणू शकता. म्हणजे असं कोणतीही सेवा करत असताना वेळ काळ बघायची गरज नाही. तुमचं मन जर शुद्ध असेल, तुम्हाला वाटलं की अरे सेवा आपण लगेच लगेच करूया, तर लगेच तुम्ही सेवाला सुरुवात करू शकता. असं वेळ काळ काही बंधन नाही, फक्त संकल्पयुक्त सेवा असेल तर वेळेला महत्त्व खूप दिले जातं. तर एक लक्षात ठेवा, स्वामी चरित्राचं सारामृताचं एक पारायण तुम्ही करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता आणि एक संकल्पयुक्त अरे आपण 11 माळी जप आज करावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 11 माळी जप स्वामींचा करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्ही कामामध्ये करा किंवा तुम्ही जिथं तुमचं देवघर आहे, जिथं स्वामी आहेत आपले, त्या ठिकाणी बसून तुम्ही स्वामींचा जप करू शकता. स्वामी केंद्रामध्ये उद्या जावा, स्वामी केंद्रामध्ये आरतीला तुम्ही जाऊ शकता. म्हणजे तुम्हाला जी तुमच्या मनाला वाटतं की अरे आपण स्वामींसाठी काहीतरी करावं, तर तुम्ही उद्या काहीही करू शकता. गुरुवार आपल्या स्वामींचा वार दिवस, आपल्याला दुसऱ्या वारी स्वामींची सेवा होत नाही, मग गुरुवारी तर तुम्ही करू शकता. म्हणजे एक लक्षात ठेवा, स्वामींचा वार म्हणजे आपल्या गुरूंचा वार आहे. या दिवशी तुम्हाला जी सेवा करणं होईल ती सेवा करायची आहे. एक अध्याय ते 21 अध्याय स्वामी चरित्र वाचा, तारक मंत्र म्हणा, स्वामींचा जप करा. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी फोनमध्ये लावून द्या, म्हणजे तुमची सेवा कशीही होणार आहे. फक्त आपल्या मनामध्ये स्वामींसाठी विश्वास असणं गरजेचं आहे आणि आपण स्वामींची सेवा करतो हे आपल्या मनामध्ये ठेवायचं आहे. तर आधी झोपायच्या आधीच विचार करा की अरे आपल्याला उद्या लवकर उठायचं आहे, स्वामींच्या सेवा ह्या ह्या करायच्या, तर तुम्ही उद्या लवकर उठून स्वामींच्या सेवा करा किंवा दिवसभरात कधीही तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. ते झाल्यानंतर आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन आपण प्रत्येक गुरुवारी करतो. मग श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार आहे तर मग हळदीचं लेपन मस्तपैकी करायचं. आपल्या घराच्या बाहेर रांगोळी काढायची, घरामध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी रांगोळी काढणं होईल त्या ठिकाणी रांगोळी काढायची, उंबऱ्याच्या तिथं रांगोळी काढायची, म्हणजे देवघराच्या साईडला तुम्ही रांगोळी काढू शकता उंबऱ्याच्या बाहेर आणि आपल्या अंगणामध्ये. म्हणजे त्याच्यामुळे आपलं घर पवित्र वाटतं आणि आपल्यालाही मधून काहीतरी चांगलं शुभ गोष्टी व्हायला सुरुवात होते असं पण म्हणतात. आणि आपलं घर प्रसन्न वाटावं असं जर वाटायचं असेल किंवा असं वाटावं असं जर वाटत असेल तर तुम्हाला ह्या सेवा हे उपाय करायचे आहेत. आपलं घर मन प्रसन्न असेल तर आपलं घरसुद्धा प्रसन्न वाटतं आपल्याला. त्यासाठी ह्या गोष्टी करा, तुमचं मन पण प्रसन्न वाटेल आणि तुमचं घर पण प्रसन्न वाटेल. आणि जी बाहेरचे येणारे जाणारे लोकं असतात ते ज्यावेळेस बघतात त्यांनासुद्धा वाटतं की अरे त्यांचं घर किती चांगलं असेल. रांगोळी बघूनसुद्धा एका एकाचं मन शुद्ध होतं, हे लक्षात ठेवा. तर किती पवित्र घर असेल किंवा हा महिना तर पवित्रच आहे, तुम्ही कधीही सेवेला सुरुवात करू शकता. तुम्ही शिवलीला अमृत असेल, गुरुचरित्र असेल, नवनाथाचं पारायण तुम्हाला करायचं असेल, जी सेवा तुम्हाला करायची आहे, जी सेवा असेल, पारायण असेल, तुम्ही उद्यापासून करा. ज्यावेळेस तुमचा मासिक धर्म झाला त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करा. म्हणजे फक्त सेवा करणं गरजेचं आहे. तुम्हाला मी आधीही सांगितलं आहे, असं नाही आहे की आपल्याला आता आपण सेवा केली की लगेच आपल्याला अनुभव येतो. खूप जण व्हिडिओमध्ये सांगतात की तुम्ही फक्त ही सेवा करून बघा, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते, नंतर ही सेवा करा तुमच्या घरामध्ये पैसा लगेच यायला सुरुवात होते. असं नसतं. एक लक्षात ठेवा, मी तुमची ही गोष्ट काढून टाकायचा प्रयत्न करते मनातली की लगेचच्या लगेच कोणतीच गोष्ट होत नसते. एक पारायण केलात की लगेच अनुभव येतो असंही नाही. कसं म्हणजे माझं म्हणण्याचा असा अर्थ आहे, तुम्ही जास्तीत जास्त सेवेला लागा, जास्तीत जास्त सेवा करा. प्रत्येक वर्षी तुम्हाला अनुभव तर येणारच आहे, असं नाही आहे की अनुभव येत नसतो आणि अनुभव काही आपल्याला सांगून येत नाही. म्हणून तुम्ही सेवा करा, सेवेकरी व्हा आणि सेवा झाल्यानंतर तुम्हाला कधीतरी त्या गोष्टीचा अनुभव येणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एखादं काम केलात त्याचं फळ नक्की भेटणार आहे. जर तुम्ही सेवा केलात त्याचं सुद्धा फळ तुम्हाला नक्की भेटणार आहे. म्हणून एखादं म्हणते की तुम्ही आजच सेवा करा आणि उद्या करू नका म्हणल्यानंतर तुम्हाला फळ कसं भेटेल? म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट की सेवा ही रोजच्या रोज झाली पाहिजे. तुम्ही आता मी म्हणलं की आज तुम्ही सेवा करा, उद्या तुम्हाला नक्की फळ भेटेल, असं काही नसतं.
एक लक्षात ठेवा, सेवा मनातून व्हायला पाहिजे, श्रद्धेने व्हायला पाहिजे. तुम्ही फळ भेटणार म्हणून जर सेवा केली तर त्या सेवेला काही अर्थ नाही. हे मनामध्ये सगळ्यांच्या ठेवा. माझं ह्या गोष्टीमध्ये काही चुकलं असेल तर माफी असावी, कारण की खूप जणांच्या मनाला ठेस पोहोचू शकते. पण एक सांगण्याचा हेतू असा आहे की तुम्ही सेवा करताना रोजच्या रोज सेवा करा. मी म्हणते 4-5 दिवस सेवा होत नाही, गुरुवारी तर तुम्ही सेवा करू शकता. मग गुरुवारी स्वामींची सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत एक पारायण करायचं आहे, तारक मंत्र म्हणायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं. या सेवा उद्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.